अगं बाई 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 बाई, काय करू ग बाई मी आता? हा, मलाच तर इतका स्वयंपाक जीवावर येते, इतके सगळे काम मलाच जीवावर येते. आता तर माझा महिनाच आला. अगं बाई, काय करू मी? अरे देवा रामा रघुनंदना, मला तर बाई खूपच भीती वाटत आहे बाबा. आता काय करावं? सासूबाईला कशी सांगू मी आता की मला जमत नाही, महिना आला म्हणून? ऐन ऐन सणावाराच्या दिवशी बाई ग. हट बापा, ह्या बाईचा जन्म म्हणजेच ना काय बापा, सणवार सुद्धा काय मनाची मनकथा लावून घेतली, आता काम कोण करणार इतके? कसं सांगू मी माझ्या सासूला? अरे देवा, एक काम करते, मी सांगतच नाही, पूर्ण स्वयंपाक करून घेते. मग नाही यार, पूर्ण कामही जरी केले ना तरी आज सणावाराचा दिवस आहे, ते नैवेद्य वगैरे द्यावं लागते देवाला. <laughs> खोटी पण नाही बोलू शकत, खोटं बोलून काम केलं असतं मी पण. आता काय करणार आहे? मला तर बाई काही समजायलाच नाही येते काय करून काय नाही. तर माझ्या नवऱ्याला सांगितलं आणि माझ्या नवऱ्याला जर नवऱ्याने जर त्यांना म्हटलं तर त्या त्या म्हणेल की नवऱ्याचे कान भरले आणि नवरा म्हणून स्वयंपाक करत जीवावर आला म्हणून नवऱ्यापाशी सांगितलं आणि नवरा आमच्याजवळ गोष्टी सांगून राहिला, असं काही वयन ते बापा. घोरच आहे बापा सारा, काय करावं काय नाही ते काही समजायलाच नाही म्हणून राहिलं बापा. अगे माय, आज सणावाराचा दिवस आहे आणि तू बाई फटाफट कामं काऊन नाही करू राहिली व? आ मग आमच्या नावाचा बाजार करतो ना सारा, मी सर्वच कामं करतो आणि तरी सासूबाई माझ्या नावाचा मडकं फोडते अशी म्हणता ना मग. आ सणावाराचा दिवस आहे आणि मस्त बसली तू. आ कर ना आता कामं, करू लागतो ना मी तुला कामं, सारे कामं काय मिस करू काय मग आता? चल वय स्वयंपाक घरात, चल लवकर. आई आई तुम्हाला एक गोष्ट सांगू काय मी? काय बापा, कायची एक गोष्ट सांगते तुम्हाला आता? एवढ्या गोष्टी सांगून झाल्या नाही काय? लोकायले सांगितल्या, दारचेले सांगितल्या, शेजारच्याले सांगितल्या, आता कोणती गोष्ट सांगायची राहिली तुई वाली बापा? आ फटाफट कर, पुरण करायला लागते, भजे वडे लय रंगारंगाचं करायला लागते, करंजे भरायला लागते जराशाक. आ फटाफट घे ना माय, बसल्यानं होणार नाही. तिकडे मी न पाणी नव्हतं घरी तर माया पोरीले पाणी भरायला लावलं मी न. आपण दोघी स्वयंपाक करू, चल बरं. मग ठीक आहे, ते स्वयंपाक करू लागेल, लवकर निपटते मग, चल बरं. अहो अहो आई, आई माझा महिना आला, महिना आला आई माझा. माय व बापा बापा बापा, कसं वयन हो बापा, कसं वयन म्हटलं. एवढा मोठा स्वयंपाक मी कशी करणार आहे? दोघीच्या थेरं होणार आहे का एवढा मोठा स्वयंपाक पुरणाचा करंजायचा? हा आणि तू या बाई भल्ला बुवा आहे बापा, काय अपशगुनी आहे व तू? सणावाराच्या दिवशीच होतं नुसतं, सणावाराच्या दिवशी वाले भल्ले अपशगुनी आहे बापा तू. म्हणजे वर्षातले एवढे सणावार आहे ना, तू याच्यातच जाते. एकही देवा धर्माचा दिवस म्हण, एखादा चांगला सण म्हण, कधीच चांगला जात तू या. मागच्या वेळेस आलती तवा एका सणाला गेला. काय माय सासूबाई, आता ते काय माया हातचं आहे काय? माया हातचं आहे का ते? काय बोलताय तुम्ही आता? जे आहे ते आहे, खोटं काय बोलायचं आहे त्यामध्ये? न राहिली गोष्ट सणावाराची, सणावाराला येतात, त्यात मी तर काही करू शकत नाही, त्यात माझ्या हातचं काहीच नाही आहे, ते तुम्हाला माहित आहे. बस हो बापा, आता एवढे मोठे हेलपाटी मला एकटीलेच घ्या लागेल ना, पुरण करा, ते पोट्टी किती वेळ पाणी भरते न काय नाही ते बापा. आता सरा अकातच आहे माय, अकातच आले. तुला तू बाई काल गावले गेली असती ना ते पुरलं असतं. पाहिजो आता इच्छी तिथं आणि तिची तिथं मिरवजो नको, सणावाराचा दिवस आहे, पुऱ्या घरात घुमू नको, याला हात लावू दे त्याला हात लावू दे, कायले हात नाही लावायचं, सर्व हातात मागायचं, एकाच जागी बसली राय, इथं तिथं इथं तिथं फिरू नको.
फिकोली सारखी एका जागी बस. करा ना सासूबाई. हा काय होते आई, तुम्ही मला कशा म्हणत होत्या? मी तर एकटी एवढे सगळे कामं करत होती. हा तेव्हा मला काहीच नाही वाटलं ना. आता कसं समजलं तुम्हाला की एकटी एवढं सगळं कसं करणार म्हणून? हा आणि त्यातल्या त्यात आता मला महिना आला, त्यातल्या तुम्ही इतक्या घनन घनन करता, इथं नको फिरू तिथं नको फिरू, एका जागेवर बस. वाहा रे वाहा. अव तू जवान आहे ना, मी म्हातारी हाय, फरक नाही आहे काय? जवान रक्त आहे ना ते वालं. 25-26 वर्षाची तू आणि 70-75 वर्षाची मी, फरक नाही आहे काय उमर उमर मध्ये? सासूबाई तुम्ही जुना खोड आहे पण मजबूत नाही आहे बापा, मजबूत झाले लुलू पोलूच आहे तुम्ही, लुलू पुलू असाले तुमच्याकडून दग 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 मस्त फुरतय ना काम नाही होत बापा. हो माय, आमचं आम्हाला माहीत, लहानपणापासून नवऱ्याच्या घरी येईपर्यंत, नवऱ्याच्या घरात संसार चालू करेपर्यंत, नवरा मरेपर्यंत असे जीवाचे बेहाल करून कष्ट केले ना, तेवढे कष्ट त्या नशिबीने आले. मा पोरी नाही लय कष्ट केले, मा पोरा नाही लय कष्ट केले, एवढे कष्ट करून आम्ही समोर आलो हेच लय म्हणून. काय आता शरीर साथ देईन? पहिलेच जर एवढं कष्ट करून ठेवलं तर शरीर आता काय साथ देईन? पण आता जे पाहत आहे ना मी, ज्या बुड्या अशा पहिलेपणापासूनच्या अशा काम करत आल्या आहे, कष्ट करत आल्या, अशा टणक काय म्हटलं टणक मस्त काम करते दिवसभर. मे बी म्हणजे तुमच्याकडून नसेल होत, कारण की तुमचं शरीर तेवढं साथ नाही देत तुम्हाला. मी एक गोष्ट सांगत आहे की बा राहते अशा पण बाया की किती काही म्हाताऱ्या झाल्या तरी त्यांच्याकडून काम होते. जाऊ दे, नाही होत बाई माझ्याकडून, काय करतो? हा त्या ऐकून तरी होते काय? तू तर जवानच आहे. आता काय करावं बा आता आपण तरी आता काय करावं म्हटलं. उली उली करतो बाई. हा जास्त काही जेव जा नका मग आज. प्रत्येका पुरत्या दोन दोन पोया आणि लागतं लागतं करतो बाई मी, जास्त काही जेवू नका आज, मग आपल्याकडून जास्त होत नाही. हो तू बसली जागेवर बापा, मी किती करन, किती करणार आहे मी? ननंदबाई आहे ना, ननंदबाईला करायला लावा ना थोडस. तिले कुठं त्रास देतो बापा. आ ते बाहेरची कामं करते ना, बाहेरची कामं करायले. फक्त मी माझ्या पोरासाठी चांगले 4-5 पोळ्या टाकतो ना, आपल्या पुरत्या दोन दोन पोळ्या टाकतो ना, ओलीसक भात होऊन जाते. हा सुनबाई आला हिच्या जीवावर स्वयंपाक करायचा. मी असती हिच्या जागी तर असंच केलं असतं का? एवढे दिवस नाही म्हटलं खिचडी मान जीवावर येत असेल तर पोळ्या कमी टाक, जीवावर येत असेल तर. स्वतःवर आली म्हणजे कसे समजते आता? हा दुसऱ्याच्या जीवाचे हाल होते ते दिसून नाही पडत आणि स्वतःच्या जीवाचे बाद दिसून पडते. तोंडाने सांगते माझे हाल होते ना, असे होते ना, तसे होते. कुठल्या आव्हानाची, आपलं तर आपलं, लोकाचं तर लोकाचं. थांब ना, थांब ना तू, ते पोरगीला जाऊ दे तिकडे, तुला समजन अद्दल घडण चांगली. थांब. काय म्हटलं सुनबाई, काय म्हटलं? काही नाही, काही नाही सासूबाई, चालेल चालेल मला, चालेल मला, जा तुम्ही करा स्वयंपाक करा, चालेल मला. तुम्ही 2 पोळ्या द्या, 1 पोळ्या द्या, खाईल मी, जा. ठीक आहे हो बाई, ठीक आहे. स्वयंपाकच काले करतो म्हणा, राही ना म्हणा उपाशी, सरेले उपाशीच ठेव म्हणा, दोन दोन पोळ्या करतो, तीन तीन पोळ्या करतो. हो ना, एवढं तर जीवावर येते पोरीले, पोरीच्या अंगाला धक्का लागू दे, धक्का लागू द्यायले. बरं झालं नाजूक महिना नाही. जमला बा कोमलताई, मस्त व्हायला आपल्या चाकोल्या, मस्त व्हायला, मस्त आकार आला होता इले आहे ना, मस्त दिलाचा, मस्त याचा त्याचा आकार दिला आपण, मस्त झाल्या हो चाकोल्या, मस्त झाल्या. मी म्हटलं बाई एका दिवसात वायणार नाही म्हटलं, पण वायला आपल्या आपली मेहनत कमाल आली बापा, कमाल आली आपली मेहनत. तसंच असते हो ते पिंकी, आपण म्हणतो बाई वायत नाही वायत नाही, ऊन किती कडक तपून राहिली. सकाळी 8:30 वाजतापासून ऊन झोमते म्हटलं, मग मजा काय काय मजा कसाले आई असो बाई. <laughs> आपल्याला शेण तर मस्त फुकटमध्ये भेटलं, त्यासाठी काही परिश्रम किंवा मेहनत नाही घ्यावं लागली आपल्याला. तिथे गेलो, टोपलं भरलं तर उचललं आणि आणलं. ए ते टोपलं पुन्हा वापस नेऊन ठेवलं का तिथे? अहो माय बाई नाही हो बापा, टोपलं तर माझ्याच घरी पडलं आहे बापा. हे तर माय लेका लकमय मला आठवणच नाही राहिली हो. पिंकी नेऊन ठेवशील का हो जराशी? लपून लपून जाऊन फेकून देतो कोट्यात. हा का हो पिंकी? बरं बरं ताई, काही हरकत नाही. मग कोणी नसलं रात्री फटकन ना अंधारात आणि चोरी चोरी चुपके चुपके मी टोपलं फेकून देईन आणि वापस चालली येईन. हाय बेकार चोट भाकर मिठू वा, मी तुम्हाला सांगून राहिली, तुम्ही ना आमचं शेण कसं चोरलं वा, कसं चोरलं तुम्ही आमचं शेण? आयत्या बिडावर नागोबा बसला आणि चांगला डोलू लागला, एका झापडीत रक्तच पडन तोंडातलं. असं कसं शेण चोरलं वा तुम्ही ना आमचं वाला? भाकर मिठू वा. अवय काय पैसा जास्त अगाऊची नको बोलू, शिस्तीत बोलत जाय, शिस्तीत बोलाले. भाकर मिट्टू भिकार चोट कोणाला म्हणून राहिली व तू? अशीन तुझ्या खानदान असन, आमच्यावर उंगली उचलाची नाही, समजून राहिलं काय? आमच्यावर एक उंगली उचलशील तर चार उंगल्या त्या इकडे आहे. म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तू भाकर चोट, भाकर चोट न भाकर मिट्टू आहे, समजलं काय? आणि फालतूच आगाऊचं बोलायचं नाही. त्या बाप्पाच्या घरून शेण नाही आणलं चोरून. आय बापनं माप कोणाची काढून राहिली व तू व? आ आ तुझे बाप नाही म्हणून आमचा बाप काढते काय व तू? येवा तुला तुझ्या बाप खाल्ला लहानपणीच. आ अय जास्त लबड लबड नको करू. आ बाप खाल्ला आणि हे खाल्ला, तुला त्या नवरा जेलात नेऊन टाकला, तुला त्या नवराच खाल्ला हो मग. आ तू कशी बाई हाय? अवा भूतीन का डायनो का कोण आहे, कुत्री का घुबड वय तू? आ मला सांगून राहील तिथं अक्कल घे ना जराशी. मी तर म्हणतो आज होळी पेटते ना, त्या होळीच्या दहनामध्ये तुमचं दहन झालं पाहिजे. जे जे पाप करते, जे जे लोक इथं पाप करते, जे जे लोक दुसऱ्याच्या बद्दल वाईट विचार करते, जे जे लोक दुसऱ्याचं वाईट करते, त्याचं वाईट झालं पाहिजे. ते होळीत असे आपाप जाऊन त्या होळीत आपलं अंग दहन केलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. तुम्ही होळी नाही पेटत तर तुम्हालाच पेटवा लागते, तुमचीच पूजा करायला लागते साजरी. आ बोलायला लावून राहिले, काहीच्या काही बोलता. आय तुमचं बंद करा. नवरा बायको काय लावलं ते झगडा भांडण, बाप मेला, हे मेला, ते मेला. आमचं शेण चोरलं कसं? आ आ आमच्या बापाचं असो का नसो, आम्ही मेहनतीने त्या टोपल्यात जमा केलं होतं, उचललं टोपल्याने घेऊन आले इकडे. आ काऊन व काऊन तुम्हाला हाताने दिले काय? जराशी मेहनत नाही होत काय? आयतच पाहिजे का सर्व आयत असाले? आ 100 गोष्टीची एक गोष्ट. तुला कोणी सांगितलं आम्ही टोपलं चोरून आणलं म्हणून? कोण माहिती लबाड आणबर तिले इकडे? कोण वय आम्ही शेण चोरून आणलं म्हणते? कुठून चोरून आणलं आम्ही? सांग पहिले, सांग लवकर. अव नाश मिठी तियावाला मग आम्हाला म्हणता तुम्ही जायला पाहिजे. अव लोकांना पाप लावशील ना, स्वतः जायशील म्हटलं. आ अव तेल पडू त्या अंगावर, भाजो चांगली तू तेलानं. आम्हाला सांगून राहिली पाहिजे स्वयंपाक करायला जाशील ना तर भक भक पेटशील, लोकांना पेटशील ना, असं तसं म्हणून राहिली, पाप लावून राहिली पापीले. आ तुला जराशी शरम नाही वाटत पाप लावताना? कोणी सांगितलं म्हणजे? अरे आरतीनं सांगितलं, शांतीच्या पोरीनं. ते शांती नाही का ढेबऱ्यावानाची, तिच्या पोरीनं सांगितलं, तिच्या पोरीनं सांगितलं कम सॉरी, तिच्या पोरीनं सांगितलं, पिंकी, कलावती आणि कोमल या तिघीनं, ह्या तिघी भाकर मिटू नाही ना तुमचं वाला शेण चोरून नेलं. तिनं आम्हाला आरतीनं सांगितलं. आणलं मग, आणलं शेण चोरून. काय म्हणतं? त्या बापाच्या घरचं नाही वय, तिच्या बापाच्या घरचं नाही वय. आणलं आम्ही, तिच्या टोप्यात पडलं होतं. पाटलीन काकूच्या इथं तो कोठा वय, पाटलीन काकूच्याच इथं ते घमिलं वय. तुला त्या घमिल्यात ते शेण टाकलं होतं आणि तू याकडून उचललं नाही झालं, तू घरी गेली अशी. तेवढ्या उशिरात आम्ही आलो, ते उचलून घेऊन आलो. आणि पाटलीन काकूला आम्ही विचारलं होतं न्यू काय म्हणून शेण. पाटलीन काकू म्हणे आम्हाला ने म्हणे. आम्ही उजागरीनं गेलो आणि 100 रुपये देऊन हे आणले म्हटलं, शेण आणलं. तुमच्या आणि भाकर चोटपणा आणि भिकार चोटपणा आणि भाकर मिट्टूपणा आम्ही नाही करत, आम्ही भिकारी नाही आहे. उज्जागरीनं आणतो आणि उज्जागरीनं करतो, समजलं काय? आ इथं आम्हाला शहाणपणा नको शिकू. आणि आम्हाला भाकर चोर, भिकार चोर, भाकर मिट्टू हे शब्द आम्हाला नको वापरू. जे शब्द तुले लागते ना ते शब्द तुलेच वापरत जातो, दुसऱ्याला नको वापरत जाऊ, समजलं? स्वतः तशी आहे म्हणून दुसऱ्याला तसं समजायचं नाही. Understand? You better understand. अवय चिमणे, हा बारक्या तोंडाचे बुटके, तुझी काय अवकात आहे व? तू 10 रुपयाची चॉकलेट नाही घेऊ शकत ना 100 रुपयाचं आणि 200 रुपयाचं शेण विकत घेते का हो तू व? आ फाटकीच फाटकी. आणि तू सांगून राहिली आम्हाला शेण विकत आणलं. अवकात नाही, लायकी नाही. माणसाने जेवढी चादर आहे तेवढंच पाय पसराव, फालतूच्या आगाऊचे धंदे नाही करा. बडेपणा आ इथं कोणाला मोठेपणा दाखवून राहिली व? खाची सोय तर नाही लागत एक टाइमची. माई लायकी आणि माई अवकात नको काढ तू. उज्जा घरीनं कमावतो आणि उज्जा घरीनं खातो. फालतूचा आगाऊ मला बोलायला नको लावू आता तू. आ तू आणि माझा झगडा पहिलेच झालाय आणि मी तुला रंगारंगाची बोलली आहे, लक्षात ठेव. मी काही बोलायला कमी नाही आहे. आणि मी जर बोलायला बसली ना सारं काढतो मग नवऱ्यापासून तर डवऱ्यापासून तर सासूपर्यंत. इथं मला शिकू नको तू. लायकी काय ना अवकात काय. तू ही खाची सोयी नसेल लागत, आम्ही हातावर आणतो आणि पानावर खातो म्हटलं. आ लायकी नाही, हे नाही ते नाही. अहो त्यासारख्या 56 पाहिल्या म्हटलं तर 56 मोठ्या सांगून राहिल्या इथं. अहो तुला इथं नळ नाही आहे, लोकांच्या पाणी भरतं, एकामेकाचे कपडे घालता. इथं मला सांगून राहिले आणि फाटले बोंद्रे घालू का काही बांधलं स्वतःचे घालतो म्हटलं. हा, चालले तिथे इथे शहाणपणा दाखवायला. लायकी सांगते मला लायकी. तुझी लायकी काय व? आ नवऱ्याला घरात ठेवायची तर लायकी नाही तुझी वाली. आ उचल उचल चाकोल्या, उचल्या उचल्या चाकोल्या, आपल्या शेणाच्या चाकोल्या उचल ना, चल लवकर घरी घेऊन यायला का भ्यास राहिलं का? कोण कुठच्या वय व तुम्ही वा? आ 70 शिंगे वा, आम्हाला शिकवता का इथे शिकवाले? तू फक्त बाई हात लाव नाही त्या शेणा शेणानं भरवून तुले नाली डुबू डुबू बुचकावलं नाही मारून टाकलं नाही मारून त्या होळी पेटवायला टाकलं तुले. आ होळी सारखं नाही पेटवलं तुले, रॉकेल टाकू टाकू तुझ्या अंगावर. नावाची पिंकी नाही बी, आमच्या मनात पडायचं नाही तुला. आ शेतकऱ्याची मुलं आहे आम्ही, शेतकऱ्याची मेहनतीनं थेंबा थेंबात आमच्या मेहनत आहे म्हटलं, घामाच्या थेंबा थेंबात मेहनत आहे. अशीच उचलन ना अशीच पटकन ना आ शेणानं भरून तुला चांगली अशी गौरी म्हणून अशी आगच लावून द्यान. आमच्या मनात पडायचं नाही, हात लावायचा नाही सांगून राहिली. मग म्हणशील हे पोट्टी उलीशी काय आणि काय बोलून राहिली. लक्षात ठेव, जितनी जुबान छोटी है ना उतने ही काम बड़े बड़े. समझ में आया तेरे को? हाथ नहीं लगाने का, हाथ लगाने का पहले 10 बार सोचने का फिर हाथ लगाने का. हाँ तू तर आमच्या चाकोल्याच घेऊन जाशील, पण तुला मी कायमचं घेऊन जाईन, I mean कायमचं पाठवून देईन, समजलं? बापरे, बिनबुडाचं गाडगा तू आम्हाला सांगून राहिली. अहो एक्का बोटावर उचलतो तुला, अशी अशी फेकतो का नाही तू दिसशीलच नाही म्हटलं. आ मोठी चबर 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 करून राहिली, चबर चबर करायले. आ चाबऱ्या वानाची बेवड्याची पोरगी. दाखव ना मग, उचलून दाखव. तू फक्त एका चाकोलीला हात लाव, नाही तुला जागीच ठार केलं तर नावाची पिंकी नाही बाई मी. सांगून राहिली तुला, त्या लटा आहे ना अशा अशा गोल भिंगरी सारख्या अशा घुमवून आणि जिथं ज्या कळावर पडली त्या कळावर आपटन अशी फेकून देन ना तू. मले काय वा, मी तर उडण मस्त. मले माझ्यासोबत माझ्या देव हाय. मी चांगले कर्म केले, माझ्यासोबत चांगलंच होईन. तुम्ही ना वाईट कर्म केले, तुमच्यासोबत वाईटच होईन. तुम्ही कधीच कोणाचं चांगलं चितलंच नाही, तुम्ही सर्वांचं बुरं चितलं. तुमच्यासोबत कधीच चांगलं नाही होऊ शकत जेव्हापर्यंत तुम्ही चांगले काम नाही करत. आणि ह्या हातावरची भाकर ह्या हातावर येत असते, म्हणून केलेलं कर्म, जे काही कर्म, जे काही पाप आहे ते इथंच भोगा लागते, कुठंच जाणे लागत, इथंच भोगा लागते. म्हणून माणसाने जास्त अति करू नये. अति जर केली त्याची माती झाल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेव. स्वतःले मोठ्या पतिव्रता आणि सद्गुणी समजून राहिले का हो तुम्ही व? आ त्या shantabai त्या पोरीनं म्हणून असं तुम्हाला टाकलं व, म्हणून असं ते आमच्या गँग मध्ये शामिल झाली. तुम्ही अशा आहे ना व, अशा आहे ना तुम्ही, पापील्या पापलाव्या असाल ना तुम्ही, म्हणून तर तिनं सोडलं तुम्हाला सोडाले. आ अव दलिंदर, आम्ही तशा नाही आहे, ते तशी आहे म्हणून तुमच्या सोबत आली, समजलं? संगतीचा असर नाही वय. आपण कोणासोबत राहू तर संगत घेणं आपल्या हातात आहे. आ कशी आपल्या मायची संगत काय आहे ना बाहेरच्या लोकांची संगत काय आहे हे त्या पोट्टीला समजत नाही. आणि ते पोट्टी गेली आहे वाया, म्हणून आम्हाला तिच्याशी काही घेणदेण नाही आहे. तुम्ही तिले मैत्रीण म्हणून ठेवा, लेकरू म्हणून ठेवा, XYZ काही म्हणून ठेवा, आम्हाला तिच्याशी काही घेणदेण नाही आहे, समजलं काय? आणि तिने सांगितलंय असं, तिच्या आई बापाच्या इथून चोरून नाही आणलं, तोंडावर बोलतो आणि तुझ्या आई बापाच्या इथून चोरून नाही आणलं आणि उजागरीनं आणलं. आणि फालतूच्या फालतू तमाशा करू नको. होळी पाळीचा दिवस आहे, लवकर सटक इथून, सटक लवकर. दोघीच्या दोघी चालल्या. तुम्हाला काय वाटलं वा? तुम्हाला घेणं आम्ही? अहो आम्ही आमच्या बाप्पाला नाही भेटत, तुम्हाला भेणार आहे का वा? आ तुम्हाला भ्याले आमची गलतीच नाही तर काय भिऊ वा तुम्हाला? निघा लवकर इथून, निघा लवकर. फालतू आमच्या बाया जमा ना, तुमच्या इकडून कोणीच नाही आहे, विचार करा. इथं असं कुचाळण ना, असं कुचाळण ना, रंगपंचमी खेळाची लायकी नाही राहीन, अंग पायात जोर नाही राहीन, सांगून राहिली. जशा पावल्यानं आल्या तशाच पावल्यानं उलटा पलटा. तुम्ही काय आम्हाला कमी नाही बोलले, भिकार चोट भाकर मिट्टू म्हणून बसले तुम्ही, म्हटलं आम्हाला विषय संपला. निघा लवकर, घुबडी नाही वा, आपल्या घरी निघा. मग आपल्या दोघीकडून नाही होईन बाई, याची पुरी गँग जर झाली ना तर आपल्याला मारून टाकन बापा. काय करावं बापा आता? काय करता हो? आपल्या घरचं शेणही नाही होय, आपल्या घरचं असलं तर आपण काहीतरी केलं असतं हो. कमला चल बाई पै इथून, हे दोन चार शिव्या देऊन दे, चल पै इथून. नाही चलेगी, नाही चलेगी, हुकुमशाही नाही चलेगी. अहो मी आता पोलीस स्टेशन मध्ये जाऊन एक तर आंदोलन करतो, एवढं आंदोलन करतो मी का तुझ्या नावाचं आंदोलन करतो, या पिंकीले जगात ठेवू नका म्हणतो, या पिंकीले मारून टाका तेव्हाच आम्ही जगतो म्हणतो, असं आंदोलन करतो मी. हा वा जाय व, अंगाकून नाही बने मुया आणि तोंडाले पडला चाया, जाय. खरंच बाई पिंकी, तुझं केलं तेवढं कौतुक नाही का कमीच आहे बापा. नाईस, एवढी मस्त भांडली तू, म्हणजे दोघीला तू एकटी भारी पडली, आम्हाला जास्त बोलायचं काम सुद्धा नाही पडलं. Wow, very nice, very beautiful. असंच ज्याच्यासोबत तसंच वागा लागतं. हो आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. बरं चला आता ह्या चाकोल्याचे आपण करूया हार, आणि हार करून आपण जाऊया होळीच्या दहनाला, होळीच्या दहन पूजनेला, होलिकाची आपण पूजा करायला जाऊया. चला तर मग आपण होलिकाची पूजा करायला जाऊ. आणि मित्रांनो होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे होलिका माता, आमच्या घरातले दुःख दारिद्र्य नष्ट होऊन सुख समाधाने मस्त आमचं घर भरभराटीला येऊ दे. चूक भूल झाली असेल तर माफ कर आणि आमच्या संसाराला आणि आमच्या परिवाराला मस्तपैकी असं समाधान मिळू दे आणि आम्हाला सुखात ठेव, सर्व जगाला निरोगी ठेव, हेच तुझ्या चरणी प्रार्थना करतो होलिका माता. हे होलिका माता, आमची गरिबी हटव माय, हटव बापा. किती दिवस आम्हाला गरिबी पाहू देतं बापा. होलिका माता, आमच्या घरातला कुरकुरपणा, हिच्या बाबाचा बेवडेपणा, हिच्या बाबाची दारू गिरू देवा सगळं काही व्यवस्थित कर रे बापा. हो, त्या चरणी प्रार्थना करतो. बस सुख समाधान राहू दे आणि दोन टाइमचं बरोबर खाले भेटलं म्हणजे झालं बापा, आपण जास्त लालच नाही करत. हे होलिका माता, सर्व जगाला निरोगी आणि आनंदी ठेव, हेच त्या चरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना हसत खेळत ठेव मस्त. हो, कोणाला कोणत्याच गोष्टीची कमी नको होऊ देऊ आणि सगळ्यांना निरोगी ठेव, हेच त्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना सद्बुद्धी दे आणि सर्वांना सुख समाधानी ठेव. होलिका माता, सुख समाधान येऊ दे बापा. हो, मस्त पैशानं घर भरलं राहू दे आमचं वालं मस्त पैकी. हो बापा, होलिका माता पैसा येऊ दे. होलिका माता की जय. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅलो मित्रांनो, तर कसे आहात सगळे? तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला होळीच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या पूर्ण टीमकडून, माझ्या पूर्ण शांताबाईच्या गावातल्या लोकांकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला होळीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. हे माता, काही चूक भूल झाली असेल माझ्याकडून तर मला माफ करा, हेच विनंती. चला, आता होलिका दहन झाला, आता मस्त उद्या बाई, उद्या मस्त मी सकाळीच उठतो ना, सकाळीच मस्त आपण कलर खेळू. हा, आता गुलाल लावून द्या एकामेकाले आणि मस्त आपण सकाळीच उठू ना, कलर खेळू मस्त उद्या. हो हो बापा पिंकी, झोपशील का नाही? झोपशील हो बापा तू. उद्या सकाळीच उठू ना मस्त पैकी आणि उद्या मस्त होळी होळी पेटत नाही काय ते मस्त उद्या होळी थंडी म्हणजे थोडी म्हणजे खाली पडते ना, मग लाकडं जळून राखड होते ना, त्या राखडीवर मस्त पाणी ठेवायचं आणि त्यांना मस्त आंघोळ करायची उद्या सर्वांनी. हा, घरी नका पाणी तपवजा, इथं सांजा घरच्या डेक्शा, त्याच्यात मस्त पाणी तपवजा आणि त्यांना आंघोळ करजा मस्त. माय हो का हो shantabai? माय हाव हाव, मागच्याही वर्षी केलती हो, हाव करायला लागते म्हणते. मग रश्मी कमी समजतं काय होलिका माता होईन ते, होलिका माता असाले कमी समजा, कमी समजतं काय? सगळे पाप नष्ट होते आपले, सगळे दुःख दारिद्र्य नष्ट होते. हो, आणि होळीचा अंगारा जरा जरा आपल्या घरी घेऊन जा, जा कामी पडते. कधी कोणाला बरं नाही वाटलं, काही नाही वाटलं तर मस्त अंगारा खायचा आपला होलिका माताचा. बरं बरं shantabai, ठीक आहे ना हो, ठीक आहे. चला तर मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.